Good IMC all of you. माझं नाव सावित्रा विष्णू चव्हाण फ्रॉम सिरसाळा. आज मी अंबाजोगाई तालुक्यामध्ये बर्दापूर या गावामध्ये आलेले आहे. आपल्या IMC मधल्या सिल्वर स्टार चंद्रकला कुंभार मॅडम यांच्या शेतामध्ये आलेले आहे. यांच्या आमराईमध्ये त्यांनी 2 वर्षापासून ऍग्रो growth booster आणि ऍक्टिव्हेटर वापरलेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मॅडम, तुम्हाला कसा रिझल्ट वाटला ह्या 2 वर्षामध्ये?
Good IMC. मी चंद्रकला शिवराज कुंभार, सिल्वर स्टार आहे. 2 वर्षापूर्वी जॉईन झालेली आहे IMCमध्ये. तर रिझल्ट खूप भारी आहे ॲग्रो booster आणि ॲक्टिव्हिटरचा. तर हे पहा, आम्ही काय केलेलं आहे, ठिबकद्वारे पण दिलेलं आहे आणि फवारणीद्वारे पण दिलेलं आहे आणि झाडाच्या बुडाला बुडाला पण टाकलेलं आहे काळी कुरकुरू. तर खूपच फळ लागलेलं आहे. 8 दिवस झालं सारखा आंबा झडत आहे. झडून झडून आणखीन इतका राहिलेला आहे हो का, 50-50% तरी आंबा आहे झाडाला.
आता हे वातावरण खराब झाल्यामुळे.
8 दिवस झालं वातावरण खराब पाडव्यापासून.
तरी
आणि आंब्याची, आपल्या ह्या आंब्याची जाडी पहा, खूप सुंदर आहे आणि जाड आंबा आहे. म्हणजे एक आंबा मलगोबा आंबा ह्याला म्हणतात आणि एवढं सुंदर रिझल्ट जबरदस्त आलाय.
मलगोबा, मलगोबा आहे, मलगोबा. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, बुडाला बुडाला पण फळ आहे हो का, हे पहा, बुडाला पण आहे गळून गळून हे हो का हे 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 हे
म्हणजे बुडापासून ते शेंड्यापर्यंत ह्या झाडाला माल लागलेला आहे आणि वातावरण सध्या खराब असल्यामुळं वारा आणि कावदाळ सुटत आहे, तर आंबे खूप खाली पडले.
हे.
तर तरी मॅडम, आज तुम्ही किती कट्टे आंबे इसले झाडाखाली?
6 कट्टे, 6.
म्हणजे 6 कट्टे एका झाडाखाली इसलेत तरी झाडाला हा हा
एका नाही हो. 130 बुडाखाली.
म्हणजे 130 आंब्याचे बुडाखाली आज मॅडमनं 6 कट्टे आंबे वेचलेत वाऱ्यानं पडलेले. ते बुडापासून ते शेंड्यापर्यंत हे आंबे लागलेले. फक्त आणि फक्त हे मॅडम कशासाठी झालेले एवढे, म्हणजे फळ लागणं?
बुस्टर आणि ॲक्टिव्हिटर, ॲग्रीग्रोथ बुस्टर आणि ॲक्टिव्हिटर.
हा, म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही वापरलं होतं?
फवारणीद्वारे, ठिबकद्वारे, पुन्हा बकेटामध्ये कालवून ह्याला आळायाला पण टाकले, आंब्याच्या बुडाला पण टाकलेलं आहे.
हे पहा, आपल्या चंद्रकला कुंभार मॅडमची आमराई, 130 झाडांची आमराई हे आहे आणि मॅडमला एवढं सुंदर जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आणि आपल्या बुस्टर आणि ॲक्टिवेटरची मॅडम तुम्हाला खासियत सांगता येईल का? म्हणजे आपल्या बुस्टरची आणि ॲक्टिवेटरची एवढी खासियत आहे की 72 पिकांवरती आपलं
हो. 72 पिकांवरती 100% रिझल्ट आहे. 100% मी घेतलेला आहे स्वतः. प्रत्येक पिकावर, सोयाबीन, गहू, हरभरा, ज्वारी, पुन्हा लसण, कांदे, सर्वांवर. Good IMC.